फुला परी हे माझे जीवन सदा असावे, फुला परी हे माझे जीवन सदा असावे, फुलताच मी पडावे चरणी प्रभू तुझ्या रे, चरणी प्रभू तुझ्या रे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरारमधील करिंथकरांस पहिले पत्र अध्याय 8 आणि वचन 6मध्ये आम्ही असे वाचतो, तरी आपला एकच देव म्हणजे पिता आहे, त्याच्यापासून अवघे झाले, आपण त्याच्यासाठी आहो आणि आपला एकच प्रभू येशू ख्रिस्त आहे, त्याच्याद्वारे अवघे झाले व आपण त्याच्याद्वारे आहो. प्रियांनो, आमचा स्वर्गीय पिता देवाने संपूर्ण पृथ्वी, सजीव निर्जीव वस्तू आणि मानवाला आपल्या प्रतिरूपाचा निर्माण केला, तो म्हणजे आदाम. आदामाच्या आज्ञाभंगामुळे या जगामध्ये पाप शिरले आणि आज प्रत्येक मानवजात पापामध्ये आहे. मानवजात ही पापाच्या अंधाऱ्या सत्तेमुळे इतकी घडून गेलेली आहे की त्यांना कोणत्याही गोष्टीचे भय वाटत नाही, देवाचे तर मुळीच नाही. तरी देखील देव इतका प्रेमळ व कनवळू आहे की त्याला मानवाची ही दुष्टता पाहवली नाही, कारण मनुष्य नरकाच्या वाटेवर जात होता. म्हणून देवाने संपूर्ण मानवजातीच्या पापांचे ओझे वाहण्यासाठी आपला प्रियपुत्र येशू ख्रिस्त ह्याला या जगात पाठविले आणि तो प्रभू येशू ख्रिस्त मानवजातीच्या पापांचे ओझे स्वतःवर घेऊन त्या वधस्तंभावर बलिदान झाला, गाडला गेला आणि तिसऱ्या दिवशी मेल्यातून पुन्हा उठला आणि मरणावर विजय मिळविला. आता जो कोणी मनुष्य प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानावर, त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो, त्याचे तारण होते आणि त्याला देवाचे मूल होण्याचा अधिकार मिळतो. तुम्ही देखील देवाचे मूल बनावे हीच देवाजवळ तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
अर्पित मी प्रभूला जीवन हे माझे सारे, अर्पित मी प्रभूला जीवन हे माझे सारे.